की अजितदादांच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये कुठचे खासदार जाणार आहेत याची मला कल्पना नाही, परंतु ज्यावेळी निकाल झाले सरकार देखील थांबलेलं नव्हतं, म्हणजे स्थापन झालेलं नव्हतं, त्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये पहिलं सांगणारा असा होतो की अनेक उबाठाचे आमदार, मग त्याच्यामुळे अजून लोकप्रतिनिधी असतील, मी खासदारांचा शब्दशः असा खासदाराचा उल्लेख करत नाही, पण ते पण असू शकतात, हे शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत आणि काही दिवसामध्ये आपल्याला ते शिवसेनेमध्ये धनुष्यबाणाच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेले दिसतील. आणि जर अजितदादांकडे महाविकास आघाडीतलं कोण जाणार असेल तर त्यांचं देखील अजितदादा स्वागत करतील.
उदय सर, अंबरनाथमधील एम I D C भूखंड हे कलावंतांच्या वृद्ध आश्रमासाठी दिला जाण्याची तुमचा जो निर्णय आहे त्याच्यावर.
त्याच्यामध्ये कुठं वावगं वाटत नाही. अमेनिटी स्पेस, इथं आपण मराठी भाषेचा आता आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण जिथं आपण आता अभिनंदन करतोय, तीच मराठी भाषा जोपासण्यासाठी नाटककार असतील, लेखक असतील, त्याच्यानंतर अनेक मराठी कलाकार असतील, ह्यांनी प्रचंड मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्यांची आताची जर आर्थिक परिस्थिती बघितली तर त्यांच्याकडे घर नाही. अनेक लोक वन रूम मध्ये राहतात, अनेक लोकांना पेशंट म्हणून वाप-, वागवलं जातं, अनेक लोकांकडे उपचारासाठी देखील पैसे नाहीत. अशा लोकांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मागणी केलेली होती आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली संस्कृती ज्यांनी जोपासली, महाराष्ट्रातली मराठी भाषा ज्यांनी वाढवली, महाराष्ट्राच्या मनो-, मनोरंजन क्षेत्रामध्ये ज्यांनी करोडो लोकांचं मनोरंजन केलं, अशा त्याच्यामध्ये काय वावग आहे? एक एकर जागा दिल्यामुळं काय हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय की दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला? मी खुल्या दिलानं सांगतो की ती जागा जे मराठी कलावंत आहेत, जे बॅकस्टेजवाले आहेत, ज्यांची प्रकृती आज ठीक नाही, ज्यांना राहायला घर नाही, अशांना जर एक एकर मी जागा दिली तर त्याच्यामध्ये मी काय गुन्हा केला? मी स्वतःहून दिल्लीमध्ये सांगतो की ती जागा एम I D सीचा ठराव करून आम्ही दिलेली आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवायला तयार आहे.